आगामी विधानसभा निवडणुका mahayuti एकत्रितपणे लढणार की नाही यावर शंका असल्याचं खळबळजनक वक्तव्य अमोल मिटकरींनी केलेलं आहे. तर पंचावन्न जागा आम्हाला कमी असून गेल्या निवडणुकीप्रमाणे सन्मानजनक ऐंशी ते शंभर जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाव्यात अशी अपेक्षा अमोल मिटकरींनी व्यक्त केली आहे. तसं न झाल्यास आम्हाला विधानसभा निवडणूक वेगळी लढवावी लागेल असा इशाराच मिटकरींनी दिलेला आहे. तर विधानसभेत अकोला आणि वाशिम मिळून सात ते नऊ जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाव्यात अशी मागणी त्यांनी केलेली आहे.
त्याच्यामुळे पुढे आता एकत्र लढणार आहोत की विभक्त लढणार याबद्दल सर्वात मोठी साशंकता आहे. पण जर अशी वेळ आली की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेपैकी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आज त्रेचाळीस आमदार आहेत, म्हणजे पत्रकारांच्या अनुषंगाने बोलतोय, आणि दोन आमदार अपक्ष आहेत, म्हणजे अशी पंचेचाळीस आमदारांची संख्या आहे. म्हणजे ऑलरेडी आमचे पंचेचाळीस मतदारसंघ तयार आहेत आणि जर पंचावन्नच मतदारसंघ आम्हाला भेटले तर आम्हाला ते आमच्या अपेक्षेपेक्षा फार कमी असतील. त्याच्यामुळे आमचा प्रयत्न असा आहे, जे भुजबळ साहेबांनी मागच्या वेळेस मागितलं होतं की ऐंशी ते शंभर जागा लढवायच्या, आणि आमची मागणी सुद्धा महायुतीमध्ये तशीच आहे.
मी सांगतो की mahayuti असेल किंवा एखादा अलायन्स असेल, जागा वाटपाची चर्चा अशी माध्यमांच्या समोर करायची नसते. जागा कुणाला किती लढायच्या त्या जे वरिष्ठ नेते असतात आपले, आता समजा महायुतीमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा, माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, जानकर साहेब, आठवले साहेब, हे जे प्रमुख नेते आहेत ही एकत्र बसतील ना आणि ठरवतील ना जागा. त्यामुळं अमोल मिटकरीने आत्ताच असं म्हणणं की प्रत्येकाने शंभर जागा लढा नाहीतर पुढचा काय वेगळा विचार करू, अशी वक्तव्य करून ना विनाकारण महायुतीमध्ये गैरसमज निर्माण होतात. त्यामुळं असं गैरसमज कुठलाही निर्माण होईल असं वक्तव्य कुणी करू नये.
की amol mitkari यांनी तोंडाला लगाम घालण्याची आवश्यकता आहे, कारण अमोल मिटकरींना अधिकार दिलाय का, ते अथॉरिटी आहेत का, हे प्रदेशाध्यक्ष किंवा नेत्यांनी जाहीर करावं, जेणेकरून त्यांनी घेतलेली भूमिका ही भूमिका अधिकृत आहे असं आम्ही समजू. त्याच्यामुळे अमोल मिटकरीच्या बोलण्याला महत्त्व द्यावं असं मला अजिबात वाटत नाही.